हो ना.
पण हे वेगळ्या ह्याच्यामध्ये यांचं काय म्हणणं आलं एस I टीचं?
याच्या ह्या ह्या केसमध्ये नको.
सहा आरोपीचा आपला विषय
नाही, ह्याच्यामध्ये एस I टीचं काय म्हणणं आलं, ह्याच्यात जर आपण घेतले तर इकडं प्लॅटफॉर्म त्यांचा होऊ नये, त्यांना तयार, एवढं त्यांचं म्हणणं आहे.
हं. लूज होऊ नये. हं.
ते व्हायला कसं त्याच्यामुळं
पण मी म्हणतो त्यांचं प्लॅटफॉर्म लूज होईल नाही होईल, हा त्या केसमध्ये घेऊ नका, म्हणजे यातल्या कोणत्या तरी याच्यामध्ये घेतले पाहिजे असं आपलं म्हणणं आहे.
हम्म.
त्यांना नाही घेतल्यामुळे आज काय म्हणले, इथं कोर्टात आरोपी हजर केले की सगळे तिथंच आहेत, त्यांच्या सगळ्या सगळ्या गोष्टी तिथं हे करायला लागले.
हे आरोपी आले की हे टोळीने यायले तिथं समर्थन त्यांचं करायला.
ते पोलीस स्टेशनमध्ये प्रशांत महाजन इथं पोलीस स्टेशनमध्ये येऊन हस्तक्षेप चालू आहे त्यांचा.
आत्ता
हो
रेग्युलर वाचतो जास्त सकाळ संध्याकाळ
महाजन इथे येतो
हो
हा,
कशाला?
तपास अधिकारी दबाव आणते.
पोलीस स्टेशनच्या बाहेर येतो.
हो,
इथं केस दायर
नाही, बाहेर नाही, पोलीस स्टेशनमध्ये जातो
नाही नाही पोलीस स्टेशन मध्ये ते
पोलीस स्टेशनमध्ये पोलीस
ना तो.
आता
स्टेशनमध्ये
पोलीस स्टेशनमध्ये जातो. राजेश पाटील पण येतो.
पोलीस स्टेशन मध्ये आलता.
गुप्ते म्हणून ते जो कॉन्स्टेबल आहे त्यांच्या कॉम्प्युटरवर बसून ते टाईप करत होता. आपल्याच प्रकरणामध्ये टायपिंग चालू होती. नऊ तारखेला संध्याकाळी आम्ही हे आरोपी पकडले, नऊ असं ते चालू होतं. संध्याकाळी साडेआठ पावणे नऊच्या दरम्यान होता.
मग ही ह्यांना ह्यांच्यावर काहीच न झाल्यामुळे हे काय झालं, ह्यांचं वर्ष वर्ष वाढलं, मग ते आपले जे समजा कोणी बघणार करणार ते डिप्रेशन मध्ये चालले.
यांनाच आरोपी करा असं आपलं म्हणणं आहे.
हो ना.
कृष्णा आंधळे अटक,
मग ते काय
हे ह्याचं काय नाही, हे जवळपास झालेलं आहे.
ते काय म्हणलं अण्णा,
हे पर्पजली थोडंसं थांबलेलं आहे.
नाही महत्वाचा मुद्दा काय होला, उद्या जर हो ना
हे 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 आज तिसरी मागणी ना
हे आपला विषय सरकार केलं पण ते
हे मी सांगितलेलं आहे की ते
म्हणजे ह्याचं काय आहे, आता समजा चार्जशीट तयार व्हायला लागली, ह्याच्यात जर कुठं जर काय जर त्रुटी जर राहायला लागल्या
तुम्ही मला सांगितलंय बरं का?
यांच्या थ्रूच आहे.
हा, हे मला म्हणजे
बरं ते C I D S I D वाले विशेष आपले
मला ह्यांना सांगता येईना ही गोष्ट
हम्म.
सरकार वकील असल्याशिवाय पण ती
ते बाहेर ग्रामस्थांना सांगता नाही येणार ती बाब.
हा मग तेच ना.
ती बाब मी धनंजयला सांगितलेली आहे या बाबतीत, आणि ते तुम्हाला पण कळालेली.
आणि मी त्यांना सांगितले
ते त्यांचं म्हणणं आहे थोडंसं थांबा.
हो ना. पण आपला उद्देश एकच आहे की चार्जशीटमध्ये व्हायला म्हणजे
नाही, हे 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 मात्र व्हायला पाहिजे.
हा तेच ना, मग ते व्हायला पाहिजे. मग त्यांना जाणीवपूर्वक बाजूला का ठेवायला लागले त्याचं काहीच कळणार आपल्याला. बरं असं व्हायला लागलं की तिथं आले की मग हे आपले जे पण धापा समजा इकडे तिकडे जाणार बघितलं की मग त्याच्यात डिस्टर्ब व्हायला लागले सगळेच ह्या गोष्टीमुळे.
पण हे दोन लोक हे शंभर टक्के जबाबदार आहेत.
हा
शंभर टक्के.
हम्म.
आहे
ह्यांनी जर आपल्याला सांगितलं नसतं ना की वीस मिनिटात येईल, दहा मिनिटात येईल, तर आपण शोधलं असतं.
त्यांच्यावर आपण भरोसा बसत नसत नव्हतंच ना.
हे आरोपी सोबत कनेक्टिव्हिटी होती ह्यांची, हे आरोपीला बोलत होते आणि आरोपीने सांगितल्यावर त्यांनी विश्वास नव्हता ठेवायला पाहिजे. ज्या टावर खाली आहेत चिंचोलीच्या, ह्यांनी आम्हाला सांगायला पाहिजे होतं गावकऱ्यांना की हे चिंचोलीच्या टावर खाली आहेत, तिकडून तीन गाव भावकीचे होते, वरपगाव, चिंचोली, नाहोली.
नुसतं एक मेसेज टाकून तर पाचशे पोरग पळत फिरून सांगतो.
ह्यांनी थांबवल्यामुळं आपला माणूस गेला.
हम्म.
सगळ्यात मेन ह्यांचा पार्ट आहे ह्याच्यामध्ये.
हे दोन लोक.
हे दोन लोक,
एवढे गुन्हेगार अण्णा असताना ह्यांच्यावर कारवाई होत नाही. आणि आता जे वैभव पाटील आहेत ना, ते प्रामाणिकपणे आम्हाला काम करते, तर त्यांच्यावर इथले पुढारी म्हणजे भाजपचे पुढारी त्यांच्यावर दबाव आणून त्यांची तक्रार
त्यांच्यावर दबाव आणायला लागले.
हे तालुका अध्यक्ष हे ते त्यांच्यावर
विनाकारण तक्रार करतात.
इथले तालुका अध्यक्ष जे सचिव आहे ते त्यांच्यावर प्रेशर आणून
प्रेशर करायला,
भगवान केदारानं
तक्रार करा.
वसुदेव नेहरू
नेरकर
हम्म.
तो माणूस प्रामाणिकपणे आम्हाला म्हणजे काम करतोय.
दोघांनी नाव त्यांना त्रास द्यायला सुरुवात.
ह्या केसमध्ये तो प्रामाणिक आहे.
त्यांचं निस्वार्थ काम चालू आहे. म्हणजे आपल्याला बी त्यांना असं नाही की समजा आपली बाजू घेऊन नाही अगर दुसऱ्याची बाजू घेऊन नाही, जी ऍक्च्युअल आहे तेच संदर्भात त्यांचं काम चालू आहे. तरी पण ती त्यांना त्याच्या अडचणी व्हायला लागल्या म्हणून त्यांच्या तक्रारी चालू आहेत.
पोलीस स्टेशनचे कर्मचारी बी आम्हाला तसेच करले तर जुने जे कर्मचारी का पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे म्हणजे त्यांना हटकून प्रेशराईज करायचं वर एस पी कडून देणे.
हम्म.
आणि मुळात काय झालं अण्णा, एस पी बदलले, खालचं जाळं जे आहे ना ते जाळं चुकीचं आहे सगळं,
ते जसं तसंच
सगळं जैसे ते.
हो.
अजिबात सगळं जसे द्यायचे ते
मुकदमा झाला.
ते प्रामाणिक आहेत, पण खालचे प्रामाणिक नाहीत. खालची रिपोर्टिंग ही चुकीची जाते.
अण्णा त्या दिवशी आरोपी वाशीला जे होते का केस पोलीस स्टेशन म्हणून वाशी पोलीस स्टेशन मधल्या घुले नावाच्या पी एस आयला फोन आहे केस पोलीस स्टेशन म्हणून आरोपी रिलीज तिथून जे पळाले का त्याचं कारणच ते आहे. त्या घुले नावाच्या पी एस आय त्याला
पुढून गाडी मागून गाडी हे मधीत, आणि ह्या दोन्ही पोलिसांना ते सापडत नाहीत. म्हणजे कुठंतरी निवळ लहान लेकरासारखं
गाडी पळून जायच्या ठिकाणावर सोडली, पळून जायसारखं.
त्यांना म्हणजे त्यांना क्लिअर कट
बरोबर सांगितलं गाडी
तिथं शेत
सांगितलं,
कुठं थांबवायची.
नाही, काय नाही, काय नाही, ऊस नाही, काय नाही, काय नाही.
तुम्ही आहे तिथं गाडी सोडा पळून जा म्हणून.